नमस्कार, योद्धा चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, त्यामध्ये अनेक उमेदवार खऱ्या अर्थानं एक योद्धा नात्यानं या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. हे युद्ध निवडणुकीचं आहे आणि या निवडणुकीच्या रिंगणामधून कोण विजय होणार आणि कोण पराजय होणार ही निवडणूक महत्त्वाची राहणार आहे. आपण आलोय या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या ज्या तीन महिला रणरागिणी निवडणुकीमध्ये या ठिकाणी सामील आहेत, त्यातीलच जे तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात ज्यांची मोठी ओळख आहे ते सन्माननीय आदरणीय शरदराव बुटे पाटील, अर्थात ज्यांनी जिल्हा परिषद सदस्य पदावर अनेक वर्षे काम केले, सभापती पद त्यांनी भूषवले, त्याचबरोबर अनेक पक्षांचे महत्त्वाची पदं त्यांनी साकारले. त्यांच्या सौभाग्यवती सुनीताताई बुटे पाटील अर्थात सुनीताताई शरदराव बुटे पाटील या जिल्हा परिषदला इच्छुक आहेत, त्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया, समजून घेऊया उद्याची त्यांची राजकीय आणि एकूणच निवडणुकीची वाटचाल कशी राहणार आहे, कशा पद्धतीने ते विजय संपादन करणार आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, आता तुमच्या जिल्हा परिषद गटामधून तुम्ही निवडणुकीसाठी सामोरं जात आहे. खरं तर तुमच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस खरं तर जुनाच पक्ष होता, परंतु पुन्हा एकदा भाजपमधून आपले पतिराज या ठिकाणी राष्ट्रवादीमधून येत आहेत आणि आता तुम्ही राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेतलेली आहे. तुमचा थोडक्यात जनतेला परिचय आणि तुमचं शिक्षण आणि एकूणच समाजकार्याचा अनुभव त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी सौभाग्यवती सुनीता शरद बुटे पाटील. मी पाईट आंबेठाण गटातनं आता निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. माझं शिक्षण एम ए बी एड आहे आणि मी आता एम एड पण करते. एक लास्ट सेमिस्टर राहिलेला आहे, तर ते आता मे एप्रिल मे मध्ये होईल तेव्हा मी ते एम एड पण माझं कम्प्लीट होईल. माझं व्हिजन असं असेल, भामा खोऱ्याचा विकास हाच एक आमचा ध्यास आहे, कारण भामा खोऱ्याची जी आमची जनता आहे त्याच्यासाठीच आदरणीय शरदराव बुटे पाटलांनी आतापर्यंत काम केलेलं आहे, भरपूर असा विकास केलेला आहे. परंतु शहरीकरण वाढत आहे, नागरीकरण वाढत आहे, तर ज्या काही समस्या येत असतील आरोग्याच्या बाबतीत असतील, शिक्षणाच्या बाबतीत असतील किंवा रस्त्यांच्या असतील, तर त्या निश्चितपणानं आता अजितदादा आपल्या उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही जरी आता राष्ट्रवादीमध्ये असलो, पहिलेही तिथेच होतो, नंतर भाजपमध्ये देखील त्यांनी छान उत्तमपणानं सगळ्या नेत्यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून देखील भामाखोऱ्यामध्ये आपली बरीचशी विकास कामं झालेली आहेत आणि इथून पुढेही जे काही मोठमोठाले रस्त्यांची कामं आहेत ती कामं प्रगतीपथावर नेण्यासाठी आता परत एकदा आम्ही स्वगृही परत आलेलो आहोत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही राहिलेली उर्वरित विकास कामं नक्कीच पूर्ण करणार आहोत.
खरं तर यापूर्वी शरदराव बुटे पाटील जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत, अनेक पदं त्यांच्याकडे होते, कामाचा अनुभव त्यांचा चांगला आहे, त्यांची काम करण्याची शैली, ती पद्धत ती इतरांना भावलेली पण आहे. आता खरं तर ते उमेदवार नसून आता तुम्ही उमेदवार आहात आणि तुम्ही उद्याचे सदस्य होणार आहात. त्यांच्या पावलावर किंबहुना त्यांच्यासारखं तुम्ही काम करू शकता?
नक्कीच.
मी स्वतः देखील उच्च शिक्षित आहे, सक्षम आहे आणि त्यांना त्यांनी एक शाळा चालवण्याची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. ती उत्तमपणानं मी प्रशासनाचं मलाही ज्ञान आहे, मी उत्तमपणानं ती शाळा देखील चालवत आहे आणि स्वतः मी देखील भामाई महिला सक्षमीकरणाच्या अंतर्गत गेली पाच वर्ष महिलांच्या ज्या काही समस्या आहेत, वैयक्तिक समस्या असतील किंवा सार्वजनिक समस्या असतील, त्या सोडवण्याचा देखील मी प्रयत्न करत आहे.
सर्वांनी लक्ष द्या. जे फॉर्म आपल्या कार्यालयाकडून विक्री करण्यात आलेले आहेत, ग्राम महसूल अधिकारी वाघमारे एस जी यांनी
महिलांसाठी अनेक शिबिरं आम्ही स्वतः आयोजित केलेली आहेत, प्रशिक्षण शिबिरं असतील, व्याख्यानं असतील, हे देखील आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
महसूल अधिकारी यांच्या दालनात तात्काळ उपस्थित राहायचं आहे. वाघमारे एस जी. तसेच जे फॉर्म उमेदवारी अर्ज हे आपल्या कार्यालयाकडून वितरित करण्यात आलेले आहेत, तेच अर्ज भरून घ्यायचे आहेत आणि त्या ते अर्ज नसतील तर तपासणी करताना करते वेळी सांगायचे आहे की ते अर्ज भरून आणा, ते अर्ज आपल्याकडून विक्री झालेले आहेत.
खरं तर आपल्या गटामध्ये औद्योगिक क्षेत्र वाढलंय, अनेक रहिवासी राहत आहेत. सध्याची परिस्थिती त्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या जाणवते. अर्थात आपल्या आपण सांगायचं झालं तर आपल्या वराळे गावाच्या आजूबाजूला रहदारी भरपूर वाढली, बऱ्याचशा बिल्डिंग झाला आणि त्या ठिकाणी आता लोक राहत आहेत पण परंतु गावाच्या तुलनेत त्यांना पाणी त्या ठिकाणी कमी मिळतंय. ते उद्याच्या काळात कशा पद्धतीने त्यांच्याकडे पाहणार तुम्ही?
आतापर्यंत आपल्या म्हणजे गटामध्ये तेरा टँकर होते, आता तेरा टँकर मुक्त आपण गावं केलेली आहेत. आता वाढतं शहरीकरण आहे, नागरीकरण आहे, तर आता भामा आसखेड आपल्याला जवळच आहे. भामा आसखेडचं जे काही पाणी आता चाललेलं आहे तर त्यातनं आपण पुढील येणाऱ्या पुढील काळामध्ये पाण्याची समस्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कारण त्या भागामधील जे बिल्डिंग्स आहेत किंवा जे घरं बांधतायत लोक, ते ग्रामपंचायतीला त्याचा कर पण मिळतो, पाणीपट्टी पण भरतायत, परंतु त्या प्रमाणात पाणी मिळत नाही. खरं तर गाव आणि जे रहिवासी ते आपल्या तालुक्यातले आहेत, आपल्या गटातले आहेत, आजूबाजूच्या गावचे जरी असतील तर उद्या त्यांची अपेक्षा आहे की उद्या आपल्या त्या भागाला मूलभूत असं भरपूर प्रमाणात पाणी मिळावं, तर ती योजना निश्चित उद्याच्या काळात तुमच्या मार्फत होणार.
हो, निश्चितच होणार.
आपण ऐकलंय त्यांचं व्हिजन विकास कामाचं आहे, अनेक ठिकाणी त्यांना वेगवेगळी कामं करायची आहेत, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं नाव मोठं आहे. आता खरं तर आदरणीय बुटे पाटलांच्या बरोबरीने त्यांना उद्या काम करायचं आहे. निश्चित पतिराजांचा आधार आणि एक मोठा पाठिंबा त्यांना असणार आहे. त्यांच्याकडे आपण आता चर्चा केलेली आहे. त्यांच्याबरोबर जे पंचायत समिती
आरोग्याच्या ज्या काही समस्या पण झालेल्या आहेत निर्माण, आता औद्योगिकरण आलं की ते होत्याच गोष्टी, तर त्याही दृष्टीने आपण प्रयत्नशील आहोत.
आरोग्य, शिक्षण आणि एकूणच आता रोजगाराच्या हा
शिक्षण, ज्या मूलभूत पायाभूत ज्या सुविधा आहेत त्यांच्याबरोबर आरोग्य आणि शिक्षण यांना देखील आम्ही प्राधान्य देणार आहोत.
खरं तर रोजगार आपल्या बाजू आजूबाजूला उपलब्ध होते, पण स्थानिकांना पण त्या ठिकाणी प्राधान्य मिळण्यासाठी तुमचे प्रयत्न असणार, उद्याच्या काळात ते देखील प्रयत्न असणार.
हो, नक्कीच, ते देखील आपण.
आता तुमच्या बरोबरीने ज्या पंचायत समितीचे दोन उमेदवार आहेत, आता आपण दुसऱ्या एका पंचायत समितीच्या उमेदवाराकडे येतोय जे अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. ताई, तुमचा परिचय आणि एकूण सामाजिक कार्य किंवा उद्याची वाटचाल तुमची कशी असणार आहे याबद्दल सांगा.
माझं नाव पल्लवी जयसिंग दरेकर, माहेरचं नाव शेलार.
माझे चुलते तळवडे गावचे माजी सरपंच रामदास शेठ शेलार आणि कोंडे विकास सोसायटीचे ते चेअरमन आहेत. लहानपणापासून मला राजकीय आणि सामाजिक दोन्ही वारसे मिळालेले आहेत आणि लग्न झाल्यानंतर माझे पती जयसिंग शेठ दरेकर यांनी गेले चौदा वर्ष पाईट गावचं उपसरपंच पद तसेच आमच्या पा पापवाडीचे सदस्यपद भूषवलेले आहे. आणि त्यांना त्यानंतर आपल्या खेड तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्षपद दिले. त्यातून त्यांनी समाजातील प्रत्येक घटकापर्यंत जाऊन आपले एक स्वतःचे स्थान प्रत्येक गोरगरिबांमध्ये निर्माण केलेले आहे. आणि आज त्यांचाच हा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी मी समाजातील प्रत्येक घटकापर्यंत जाऊन आरोग्य, शिक्षण, स्त्रियांचे काही प्रश्न असतील, विधवा महिलांसाठी संजय गांधीच्या योजना असतील, रस्ते, लाईट या सर्व कामांची मी दखल घेऊन ते पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
पंचायत समितीच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, त्या देखील तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार?
हो, नक्कीच. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातही कुठल्याही योजना असतील पंचायत समितीमार्फत मी त्या नक्कीच वेळोवेळी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
खरं तर आदरणीय शरदराव बुटे पाटील स्वतः नसून आता त्यांच्या सौभाग्यवती तुमच्या बरोबर आहेत आणि उद्या त्या जिल्हा परिषद सदस्य असल्यानंतर तुम्ही दोन पंचायत समिती गणातील एकत्र एक तुमचा तुमचा गट किंवा तुमचं गण आणि गट हे मॉडेल विकासाचं असं तुम्ही काय मनामध्ये आणले?
हो, नक्कीच. आतापर्यंत जे शरद भाऊंनी भामा खोऱ्यामध्ये जो विकास केलेला आहे तो विकास इतर कुठल्याही आजपर्यंत गणामध्ये पाहायला भेटलेला नाही आणि भाऊंनी खरंच खूप कामे केलेली आहेत आणि इथून पुढे पुढेही आम्ही त्यांचाच नक्की त्यांचा आदर्श घेऊन आम्ही तिघी मिळून आपल्या भामा खोऱ्याचा एक आदर्श भामा खोरे बनवण्याचा प्रयत्न करू.
आता यानंतर आपण जाऊया आंबेठाण गणातील एक इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याकडे जाऊया, त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांची ओळख करून घेऊया, त्यांचं उद्याचं विजन, उद्याच्या कार्यकाल कसा राहणार आहे आणि एकूण त्यांच्या मनातील जे स्वप्न आहे विकासाचं ते कशा पद्धतीने आहे. ताई, तुमचा थोडक्यात परिचय आणि राजकीय सामाजिक अनुभव.
मी श्रद्धा दत्तात्रय मांडेकर, आंबेठाण गावची आहे आणि पंचायत समिती निवडणूक मी आंबेठाण गणातून लढू इच्छिते. माझे तसं सामाजिक माझ्या कुटुंबाला म्हणजे माझ्या मला स्वतःला सामाजिक वारसाच मिळाला आहे. माझे सासरे हे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये सरपंच होते, त्यांनी भरपूर विकास कामं केली आणि माझे पती देखील दहा वर्ष झाले ग्रामपंचायतमध्ये आहेत, त्यांनाही आदर्श सरपंच पुरस्कार मिळाला आहे आणि कुटुंबाचा वारसा मी पण घेऊन पुढे जाते. आणि
तुम्हाला असं वाटलं होतं का की पतिराजानंतर किंवा ते ग्रामपंचायतीमध्ये काम करतायत, ते सरपंच पदावर राहिलेले आहेत, आता तुम्हाला हे काम पुढे न्यायचंय आणि यापूर्वी असं कधी मनात आलं होतं का संधी मिळेल?
असं मनात तर नाही आलं, पण आता संधी आली तर आहे मी काम सोनं करायचंय.
संधी आली तर आपल्याला सोनं करायचं आहे अशी तुमची इच्छा आहे. परंतु एक तुम्हाला एक विचारावं असं वाटतं की आता तुम्ही तीनही महिला आहात आणि गटामध्ये पूर्णपणे महिला राज तयार झाले, पन्नास टक्के आरक्षण महिलांकडे आहे, परंतु तुम्ही शंभर टक्के आता तिघी पण एकत्र आहात, तर उद्याचं काय तुम्ही तिघी मिळून कायापालट करू शकता? अजून जे पूर्वीचे कामं झालेत पण अजून काय बाकी राहिले ते पूर्ण करावं, तुमचं असं काय इच्छा आहे?
आता भाऊंनी तर तशी भरपूर विकास कामं केलेलीच आहे. जी काय राहिली चाली आहे ती आम्ही करण्याचा प्रयत्न करूच. अं, तसे आता हे जी नवीन गाव आले तिथंच थोडेसे अं, प्रश्न आहेत, ते रस्ते असतील, पाणी प्रश्न, ते आम्ही मिळून करूच विकास करण्याचा.
तुमच्या गणातील
महिलांच्या बाबतीत
महिलांच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत अं, महिल- महिलांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू.
महिला असल्यामुळे महिलांचे प्रश्न जास्त,
व्यक्तिगत योजना काय असतील त्या करण्याचा प्रयत्न करू.
आता तिकडचा पाईट गण बरोबर ना, आणि इकडचा आंबेठाण, तिकडच्या थोड्याशा समस्या वेगळ्या असतील, तुमच्या समस्या वेगळ्या असतील, काय तुमच्याकडे समस्या जाणवतात की त्या तुम्हाला उद्या सोडावं लागतील?
आंबेठाणगड समस्या तशा आहेत, अं, शहरीकरण जास्त झालंय इकडे, अलीकडच्या गावात जास्त शहरीकरण आणि पलीकडे म्हणजे आपल्या अं, ग्रामीण भागच आहे अजून, तिथं रस्त्याचे प्रश्न भरपूर आहे.
शहरीकरण
पाण्याचं पाण्याच्या अडचणी आता आम्ही प्रचारादरम्यान महिलांना विचारतो तर ते सांगतात, ताई इकडं आम्हाला रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे, पाण्याचं टंचाई आहे.
म्हणजे ते प्रश्न तुम्हाला उद्याचे सोडवायचे आहेत.
ते प्रश्न आम्ही सोडव सोडवायचे आहेत.
अगदी थोडे थोडेफार आहेत ते.
खरं तर आता तुम्ही तिघी जणी एकत्र आता उद्या काम करणार आहात, तुम्हाला गटाची जबाबदारी आहे आणि यांना गणाची आहे. तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये काम करताना, प्रचार करताना एक आत्मविश्वास तयार झाला असेल की ही जनता आमच्या पाठीशी आहे, काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. म्हणजे मी तर आता पाच वर्षापासून महिलांमध्ये सक्रिय आहे आणि आता निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जास्त सक्रिय झाली, परंतु भामा खोऱ्याचं एवढं प्रेम जनतेचं बुटे पाटलांवरती आहे. एखादी अगदी आजीबाई असेल ती जेव्हा घरातून नाही बाहेर पडत एखाद्या कार्यक्रमाच्या वेळी, तर मी विचारलं तिला, आजी मला ओळखलं का? नाही असं सांगितलं तर मी फक्त म्हटलं मी शरद भाऊंना ओळखता का, तर त्या आजीच्या चेहऱ्यावर एवढं सुंदर हसू येतं आणि मला खरोखर अभिमान वाटतो की मी शरद बुटे पाटलांची बायको आहे हे सांगण्यासाठी.
खरंच त्यांना अभिमान वाटतो की मी शरदरावांची पत्नी आहे. मला एक तुम्हाला एक जाता जाता एक प्रश्न विचारावासा वाटतो की आता शरदराव बुटे पाटील दोन वेळा निवडून आले, शरदराव बुटे पाटील दोन वेळा निवडून आले, तिसऱ्या वेळेस तुमच्याच प्रतिनिधित्व किंवा तुमच्याच वतीनं ठाकरताई आल्या, आता ही चौथी निवडणूक आहे. शरदरावांचं मताधिक्य वाढत गेलं, आता त्यांचं रेकॉर्ड तुम्ही मोडणार का?
नक्कीच, कारण माझ्या भामा खोऱ्यातल्या जनतेचं तेवढं प्रेम आहेच आहे
म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त मताधिक्याने तुम्ही निवडून येणार शरदरावांपेक्षा?
तसं वाटतंय. मी जेव्हा प्रचारादरम्यान फिरतीये तेव्हा तसं तर मला नक्कीच जाणवते आणि खात्री पण वाटते.
म्हणजे तुम्हाला विश्वास आहे जनता तुम्हाला निवडून देणार आहे. अं, तीनही उमेदवारांशी आपण चर्चा केली, त्यांचा विश्वास आहे उद्याच्या काळात
गटात आम्हाला विरोधकच मिळालेला नाहीये.
खरं तर त्यांची इच्छा, त्यांचं मत आहे की आम्हाला तसा विरोधक पाहिजे तसा वाटत नाही म्हणून आणि खरं तर या ठिकाणी अं, अनेक अं, काही गोष्टी घडतील, परंतु त्यांचा विश्वास महत्वाचा आहे.
आपल्या भागातला विरोधक नाही असं वाटतं.
तो विश्वास असा आहे की ते या गटामधून निश्चित निवडून येतील आणि उद्याच्या काळात महिला राज त्या ठिकाणी प्रस्थापित होईल. धन्यवाद. चॅनलला भेट दिल्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.